आघाडी करायचो.
इथे आपण आघाडी आपल्या काकांबरोबर केली. खरं तर पहिले तुटली युती असं मध्ये जाहीर झालं की चर्चा काही पुढे जाणार नाही आणि मग तो कार्यक्रम झाला गोविंद बागेत, आपलं काय चर्चा झाली आणि लगेच सगळं घडून आलं. नक्की काय झालं बंद दाराआड?
मी आपल्याला सांगू का, ह्या संदर्भामध्ये मी जास्त चर्चा म्हणजे जी काही झाली ती डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बरोबर झाली, ती रोहित पवारांच्या बरोबर झाली, ती सुप्रिया सुळेंच्या बरोबर झाली, ते कदाचित शशिकांत शिंदे साहेबांच्या बरोबर झाली, ते कदाचित वरिष्ठांशी बोलत असतील, साहेबांशी किंवा कोणाशी, किंवा त्यांचं जे काही कोर टीम असतील त्यांच्याशी बोलत असतील. आणि त्याच्यातनं पहिल्यांदा की थोडंसं ओव्हरलॅपिंग झालं, ज्या जागा तुतारीला पाहिजे त्या जागा घड्याळाला पाहिजे होत्या वगैरे वगैरे. शेवटी ज्यावेळेस तुम्ही कुणाबरोबर युती करता, आघाडी करता, त्यावेळेस दोन पावलं पुढं मागं सरकावं लागतं आणि त्या संदर्भात पहिल्यांदा तसं घडलं, परंतु पुन्हा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये थोडंफार यश आलं.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, त्यांनी म्हटले की आता एकत्र आलो आहोत, ते वेगळं होण्यासाठी नाही.